छत्रपती शिवाजी महाराज की
अख्ख्या भारतामधून एस टी साठी मोर्चा निघालेला आहे.
हा बंद चालू आहे.
बाकी कुठल्या कुणी काय गालबोट लावण्याचा प्रयत्न करू नका, कारण की आमची शांततेची आलेली आहे आणि
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं. शिवाजी महाराज की जय.
हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
देत कसं नाही, देत कसं नाही,
सरळ जाऊ द्या.
राज्य कार्यकारी सदस्य विलास शेरखाने. आज आम्ही आहोत उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील कलेक्टर कचेरी, कलेक्टर साहेबांच्या ऑफिससमोर. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस सात सदस्य खंडपीठानं जो एस सी एस टी वर्गीकरण आणि क्रिमिनल जो आदेश दिलेला आहे, जो निर्णय दिलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये आमच्या बहुजन समाज पार्टीच्या सर्वेसर्वा बहीण कुमारी मायावतीजी यांच्या नि दिशानिर्देशाद्वारे आणि प्रदेशाध्यक्ष सन्माननीय सुनीलजी डोंगरे साहेब यांच्या आदेशाने आज उस्मानाबाद जिल्हा कमिटी यांच्या वतीने आम्ही मान सन्माननीय कलेक्टर साहेब यांना एक निवेदन दिलेलं आहे की एस सी आणि एस टी हे जे वर्ग वर्गीकरण करा अशा संदर्भाचा जो आदेश आहे त्या आदेशाच्या विरोधामध्ये आम्ही उस्मानाबाद जिल्हा कमिटीच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे. ज्या बाबासाहेबांनी एस सी एस टी या समाजासाठी खऱ्या अर्थानं कवच निर्माण केलं, हे कवच भेदण्याचं काम हे मनुवादी प्रणाली असणारे जे पक्ष आहेत, ज्या संघटना आहेत, ते करू पाहतायत. आमचं म्हणणं असं आहे बहुजन समाज पार्टीचं की महामहिम राष्ट्रपती आदरणीय मुर्मूताई हां यांनी या निर्णयाच्या विरोधामध्ये समीक्षा करून खऱ्या अर्थानं लोकसभेचं अधिवेशन बोलवून त्या ठिकाणी जो आमचा अधिकार हक्क आहे एस सी आणि एस टीचा तो पूर्ववत करावा व आम्हाला न्याय द्यावा, या भूमिकेसाठी आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहे आणि माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन दिलं. जय भीम, जय भारत.
सर्वोच्च न्यायालयानं काही गरज नसताना सुद्धा एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करा व वर्गीकरण करा हा मुद्दा हे करून काही कुणाची मागणी नसत नव्हती एस सी आणि एस टी वर्गाची, तरी सर्वोच्च न्यायालयाने या गोष्टीचा वर्गीकरण करण्याचं धोरण केलं. या गोष्टीत करून म्हणून आज एकवीस रोजी पूर्ण भारत बंद आहे. त्यामध्ये उस्मा धाराशिवमधील सर्व भीम सैनिक हे बंद करण्यामध्ये हक्क दिलेले आहे.
आपल्या सर्वांना माहीत आहे, मागच्या एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाच्या सात सदस्यीय जजांनी त्या खंडपीठाने सहा वर्सेस एक सहा जजेसनी असा निर्णय दिलेला आहे की या राज्यामध्ये अनुसूचित जातीमध्ये असणाऱ्या एकोणसाठ जातीमध्ये अबकड प्रमाणे वर्गीकरण करून त्या ठिकाणी जजेस असं आणखीन सूचना करतात की आपण यांना नॉन क्रिमिलियरच्या अटीमध्ये आणणं आणलं पाहिजे, यांना नॉन क्रिमिलियरची अट लागू केली पाहिजे. असं दुहेरी दुहेरी भूमिका घेऊन न्यायालयानं महाराष्ट्रातल्या एस सी समाजाला एस सीमध्ये असणाऱ्या एकोणसाठ जातीचं एकतर वर्गीकरण करायचं, पुन्हा दुसरी गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना नॉन क्रिमिलियरमध्ये आणायचं. याचा अर्थ असा होतो, एक बाजूला रिझर्वेशनचं समर्थन करायचं आणि दुसऱ्या बाजूला दिलेलं रिझर्वेशन काढून घ्यायचं. ही सरकारची आणि न्यायालयाची दुटप्पी भूमिका आहे. सरकार आणि न्यायालय मिळून या देशातल्या एस सी बहु एस सीला अर्थात शेड्यूल कास्ट शेड्यूल कास्टला अनुसूचित जातीला फसवण्याचं काम करत आहे. ह्या त्यामुळं आज देशभरामध्ये सबंध भारतामध्ये या बंदचं आयोजन केलेलं आहे. आम्ही या घटनेचा निषेध करत आहेत आणि आम्ही सबंध भारतातले शेड्यूल कास्टचे जवळपास अकराशे जाती असलेले समाज आज या देशातल्या राष्ट्रपतींना निवेदन पाठवत आहोत की आपण लवकरात लवकर या देशातल्या संसदेमध्ये एक विशेष अधिवेशन घ्यावं आणि जो सुप्रीम न्यायालयानं जो आदेश काढलेला आहे याच्या विरोधामध्ये वटहुकूम काढावा, तो आदेश रद्दबातल करण्यात यावा. त्याचबरोबर भारतीय संविधानाचं उल्लंघन या न्यायालयानं केलेलं आहे. आर्टिकल एकशे चोवीस चार प्रमाणे या सहा न्यायाधीशांवरती महाभियोगाचा खटला दाखल करून त्यांचा खटला या ठिकाणी चालवावा आणि देशामध्ये पुन्हा एकदा शांतता प्रस्थापित करावी. यासाठी भारतभरातल्या जवळपास अकराशे अनुसूचित जातीच्या लोकांनी हा मोर्चाचं आयोजन, या बंदचं आयोजन केलेलं आहे. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.